समाजामध्ये शांती आणि एकता साधण्यासाठी सर्वांनी एकत्रितरित्या काम करण्याची आवश्यकता आहे, परंतु आज एक नवा वाद निर्माण होत आहे. धर्मावर आरोप करणं, समाजामध्ये अशा प्रवृत्ती पसरत आहेत की विविध घटना आणि दुष्परिणामांचा संदर्भ धर्माशी जोडला जातोय. या संदर्भात शिवसेनेचे माजी आमदार संजय केळकर यांनी त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. धर्मावर आरोप करणं अत्यंत संतापजनक आहे असं ते म्हणाले. आता धर्मावर आरोप करण्याचा एक नवा ट्रेंड सुरू झालाय. हे अत्यंत संतापजनक आणि समाज विघटन करणं आहे. प्रत्येक व्यक्तीला आपापल्या धर्माच्या आधारे जीवन जगण्याचा हक्क आहे. त्याला आरोप करून त्याचं अस्तित्व धोक्यात आणणं हे सगळ्यांसाठीच हानिकारक आहे असं त्यांनी म्हटलंय. समाजाच्या या संवेदनशीलतेच्या मुद्द्यावर संजय केळकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की असं करणं हे देशाच्या एकतेला धक्का पोहोचवण्यासारखं आहे. जेव्हा आपल्याला एकत्र उभं राहायचंय तेव्हा धर्माच्या नावाखाली गंडे घालणं हे आपल्याला खूपच मोठं नुकसान करेल असं देखील त्यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलंय. धर्माचा आदर करणं आणि समाजातील एकतेचा संदेश देणं हाच आपला मुख्य ध्येय असावं अशी एकत्रित आणि जागरूकता घेणारी प्रेरणा आपल्याला या संवादामधून मिळते असं त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
ही अत्यंत दुःखद, खेदजनक आणि चटका लावणारी घटना घडलेली आहे. पहिल्यांदा मी अतीव दुःख व्यक्त करतो आणि ज्या हरामखोर दहशतवाद्यांनी हा हल्ला केला त्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
तर एकीकडे पाहायला गेलं तर संजय राऊतांचं म्हणणं आहे की हा जो हल्ला आहे कुठेतरी राजीनामा घ्यावा, अमित शहाचा राजीनामा घ्यावा. त्यामुळे नक्कीच आता या ठिकाणी आता एक गदारोळ उठलेला आहे.
फेल्युअर गृहमंत्री म्हणालेले आहेत अमित शहा.
कसं आहे की राऊतांचं दररोज कोणाला तरी राजीनामा मागतात. एकतर दोन्हीकडे सरकार आहेत, कुठलीही काही घटना घडली की त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा. तर पहिले दुःख व्यक्त करा, खेद व्यक्त करा की आपल्या हा एक प्रकारचा देशावर हल्ला आहे, त्यासंबंधी काही बोला, त्याच्यानंतर तुमचं जे काही पॉलिटिकल नॅरेटिव्ह काही असेल तर तो करा. आज हे देशावर संकट आहे आणि अतिशय निष्पाप अशा पर्यटकांवर हा ज्याला म्हणता येईल की हल्ला झालेला आहे, त्याचा तुम्ही निषेध व्यक्त करून जे हल्ल्यामध्ये गेले त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या नातेवाईकांना, सगळे देशवासी त्यांच्या नातेवाईकच आहेत एक प्रकारे, कारण की पूर्ण देशातली जनता जी आहे ती हळहळली आहे आणि ज्या हल्लेखोरांवर संताप व्यक्त करतायत.
सर, लष्कर ए तोयबा.
सेक्युलर गृहमंत्री आहेत असं अमित शहांना बोललं जातंय. त्यामुळे नक्कीच हल्ल्यामागे ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या संदर्भात कशा जशाच तसे कसे उत्तर देणार या ठिकाणी?
नाही, मला असं वाटतं की केंद्र सरकारने आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की जे हल्लेखोर आहेत त्यांना माफी नाही आणि त्यामुळे त्या दृष्टीने शेवटी हा देशावर हल्ला आहे आणि त्याच्यामुळे योग्य ती ठोस अशा प्रकारची पावलं ही निश्चितपणे घेतली जातील.
तर हा जो हल्ला झालेला आहे तो पाकिस्तानी संघटना ज्या आहेत, लष्कर ए तोयबा असेल किंवा आर्मी, त्यांनी याची जबाबदारी घेतलेली आहे की आम्हीच हल्ला केलेला आहे. त्यामुळे काय नेमकं सांगा.
नाही, अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला आणि हा भ्याड पण आहे, वेषांतर करून या ठिकाणी तो हल्ला त्यांनी केलेला आहे. मला असं वाटतं की आधीच्या ज्या पद्धतीने सरकारने मुंहतोड जबाब दिलेला आहे आणि दहशतवाद्यांचा बंदोबस्त केलेला आहे, त्याच पद्धतीने मुंहतोड जबाब जो आहे तो निश्चितपणे दिला जाईल अशी मला निश्चितपणे खात्री आहे.
सर, राज्य मंत्रिमंडळाची
दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती जो हल्ला केला आहे तो त्यांचा धर्म विचारून प्रत्येकावरती हा हल्ला केलेला आहे.
त्यामुळे हे जास्त संतापजनक आहे की आता धर्मावर देखील यायला लागलेलं आहे, देशाचा तर आहेच आणि त्याच्यामुळे हे अत्यंत संतापजनक गोष्ट आहे आणि म्हणूनच याचं चोख उत्तर निश्चितपणे दिलं जाईल आम्हाला विश्वास आहे. अजून काही
कारण एकीकडे भाजपने सुद्धा नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे, हे आता कटेंगेची सुरुवात झाली आहे.
नाही, हा नाऱ्याचा विषय नाही आहे, हा देशभक्तीचा विषय. शेवटी जेव्हा आमच्या राष्ट्रावर हा एक प्रकारचा हल्ला होतो परकीय शक्तीकडून, निरनिराळे सोर्सेस फोर्सेस काम करत असतात, त्यावेळेला कुठलीही नारा नसतो, एकच नारा असतो की मेरा भारत महान आणि मुतोड आमचा देश जो आहे तो ताकदवान आहे आणि कोणालाही तिरक्या नजरेने बघून देणार नाही, अशा प्रकारची आमच्या देशाची ताकद आहे.
अजून काही जण अडकलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील देखील काही लोक आहेत आणि काही इथे देखील डोंबिवलीतले 3 जणांची नावं येतात, त्यामुळे कसं बघतोय या घटनेकडे?
नाही, या ठिकाणी ही देखील अत्यंत दुःखद आहे की या जिल्ह्यातलीही त्या ठिकाणी पर्यटक हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र शासन, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे तेव्हापासून अगदी पहिल्या वेळेपासून लक्ष ठेवून आहेत.
सर, राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आहे, याच्यामध्ये